अयोध्येत होत असलेल्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त राहता तालुक्यातील निमगाव कोऱ्हाळे येथे समस्त ग्रामस्थांच्या वतीनं गावातून श्रीरामाची भव्य पालखी मिरवणूक काढून प्रभू श्रीरामाचा जयघोष करण्यात आलाय. या शोभायात्रा मिरवणुकीत आबालवृद्ध आणि महिला भगिनींनी मिरवणुकीत सहभाग नोंदवलाय. या निमित्तानं श्री खंडोबा मंदिरामध्ये भजन कीर्तन व प्रवचन आणि कार्यक्रम आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय.
ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
मध्ये श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा ज्या पद्धतीने त्या ठिकाणी साजरा होत असताना निमगाव कोऱ्हाळे या ठिकाणी सुद्धा अतिशय भक्तिमय आनंदाच्या वातावरणात हा सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन अतिशय आनंदामध्ये हा सोहळा या ठिकाणी साजरा केला. यावेळेस सर्व युवक असतील, शाळेतील विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, सर्व ज्येष्ठ असतील, सर्व महिला यांनी एकत्र येऊन हा आनंद मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा केला.
गावचे कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड मंदिरामध्ये त्याचं थेट प्रक्षेपण लाईव्ह दाखवण्यात आलं. त्यानंतर प्रसाद म्हणून लाडूंचं वाटप संपूर्ण गावभर करण्यात आलं. त्याच निमित्ताने आज संध्याकाळी श्रीहरी कीर्तन खंडोबा महाराज मंदिरात घेण्यात आलं व ग्रामस्थांना महाप्रसादाचं रात्री वाटप करण्यात आलं.
सारखा सण आणि आनंदोत्सव या ठिकाणी साजरा झाला. संपूर्ण भारत देशाने तो साजरा केला. या निमगाव गावामध्ये देखील संपूर्ण ज्येष्ठ असतील, तरुण असतील, महिला माता भगिनी असतील, या संपूर्ण संपूर्ण जणांनी योगदान घेऊन खऱ्या अर्थानं फटाक्याची आतिषबाजी आणि महाप्रसादाचं कीर्तन संपल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. म्हणून या ठिकाणी सर्वच गावकऱ्यांनीच नव्हे तर संपूर्ण देशाने हा आनंदोत्सव साजरा केला. प्रभू रामचंद्र की.
सर्व कीर्तनातून माहिती दिली आणि कीर्तन संपल्यानंतर प्रसाद म्हणून, महाप्रसाद म्हणून सर्व ग्रामस्थांना जेवण, महाप्रसाद जेवण जेवणाचा प्रसाद दिला आणि फटाक्याची आतिषबाजी झाली. आणि याप्रमाणे ग्रामस्थांनी मोठा रामाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आनंदाने साजरा केला. जय श्रीराम.
त्याचप्रमाणे निमगाव कोराळेमध्ये सुद्धा सर्व धर्म समभाव, साईबाबांनी सांगितल्याप्रमाणे सबका मालिक एक, याचप्रमाणे आमच्या निमगाव कोराळ्यामध्ये सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांनी सर्वांनी एकत्र येऊन आज जो राम अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होत आहे, त्या कार्यक्रमाच्या प्रतीक्षेला वाट पाहून आज आम्ही निमगावमध्ये सर्व समाज एकत्र येऊन आजची मिरवणूक, संध्याकाळी कीर्तन आमच्या निमगाव कोराळ्यामध्ये होत आहे. जय श्रीराम.
खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर आज गावातच नव्हे, राज्यातच नव्हे, तर संपूर्ण देशामध्ये आज दिवाळीसारखा सण साजरा होत आहे. कारण याच्या मागचं आतापर्यंत काही वर्षाची ही प्रतीक्षा, काही पिढ्यांची प्रतीक्षा आणि काही बलिदानांची प्रतीक्षा आज खऱ्या अर्थानं आपल्या पिढीला बघायला भेटली. ती देशाने बघितली, राज्याने बघितली, गावाने बघितली. खऱ्या अर्थानं आज प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा, यांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा अयोध्या या ठिकाणी करण्यात आली. आणि खऱ्या अर्थानं जर म्हणलं तर प्रत्येक सर्वसामान्य माणूस, प्रत्येक जाती धर्माचा माणूस आज तो दिवाळीच्या रूपाने आज प्रत्येक गावामध्ये सण साजरा करत आहे. त्याचप्रमाणे आमच्या निमगावमध्ये सुद्धा अक्षरशः सर्व ज्येष्ठ, तरुण, लहान लहान मुलं, जिल्हा परिषदची मुलं सकाळी प्रभात फेरी काढून सर्वांनी सहभागी होऊन ह्या निमगावमध्ये सुद्धा अतिशय सुंदर असा उपक्रम या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्त निमगावमध्ये घेण्यात आला. यामध्ये खऱ्या अर्थानं महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि खऱ्या अर्थानं सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण वर्ग आज सकाळपासून विविध उपक्रम आम्ही घेऊन हा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. आणि खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर खरा रामराज्य आतापासून सुरू झालं हे म्हणायला हरकत नाही. जय श्रीराम.